विधानसभेच्या शेवटच्या दिवशी मी राज्याचे गृहराज्यमंत्री व महसूल मंत्री यांच्यावरती आरोप केले. हे आरोप हे होते की त्यांचा त्यांच्या मातोश्रीच्या नावाने असलेला जो बार आहे, या बारमध्ये डान्स बार चालवला जात होता, अश्लील नृत्य केलं जात होतं, पैसे उडवले जात होते, हे सगळं त्याच्यामध्ये होत होतं. गृहराज्य मंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बार चालतो, तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली. हे गृहराज्यमंत्री नवीन मुंबईपर्यंत डान्स बारवरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगलं काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार? म्हणजे त्यांनी सांगितलं ना की आम्हाला कळलं आणि आम्ही डान्स बार बंद करून टाकला. मग त्याच्या अगोदर तर तुम्ही कुठली प्रिकॉशन घेतली नाही. आणि हे जर म्हणत असतील की आम्हाला माहीतच नव्हतं, तर ह्या डान्स बारवर जशी एकतीस पाच दोन हजार पंचवीस ला रेड झाली, तशीच रेड अठ्ठावीस पाच दोन हजार तेवीस ला रेड झाली होती. त्याच्यामध्ये गुन्हा हाच आहे. दुसरी रेड दहा आठ तेवीस ला झाली होती. म्हणजे दोन दोन रेड याच्या अगोदर या बारवर झालेले आहेत आणि याचे पुरावे आहेत. हे माझे कागद नाहीयेत, हे कागद एफ आय आरच्या कॉपीज आहेत आणि ह्या सगळ्या राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मिळालेली माहिती आहे. खोटी असायचं काही कारणच नाही. जगबुडी नदीच्या बाबतीमध्ये मी त्या दिवशी आरोप केला होता की सदुसष्ट किलोमीटरची जगबुडी नदी, या जगबुडी नदीच्या बाबतीत जो गाळ उपसायचा, वाळू उपसायचा हा जो काय उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये फक्त शंभर दीडशे मीटरवरती गाळ उपसला जातो. त्यांनी सांगितलं की तो गाळ कोण घेऊन जात नाही, तो गाळ शेतकऱ्यांच्या कडे दिला पाहिजे, असा नियम आहे की गाळ उपसला, गाळ उपसतंय कोण? सरकार आपल्या पैशाने उपसते, तो शेतकऱ्यांकडे दिला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना त्याची गरज आहे भराव टाकण्यासाठी, असं आणखीन कुठल्या कामासाठी वाळू असेल तर तो तुमच्या नवीन नियमाप्रमाणे गृह घर बांधणीसाठी त्याला पाच ब्रास दिले पाहिजे. हा सगळा जो काय मी त्या दिवशी पुरावे दिलेले आहेत, ही सगळी जी वाळू आहे, ही सगळी वाळू ही योगिता डेंटल हॉस्पिटल आहे, जे गृह राज्य मंत्र्याच्या बहिणीच्या नावाने हॉस्पिटल आहे, दातांचं महाविद्यालय, हॉस्पिटल नाही महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये ही वाळू पडलेली आहे. जर ही वाळू कोण घेऊन जात नाही तर ही वाळू तुमच्या प्रांगणात काय करते? तुम्ही या वाळूचे ढिगारे स्वतःच्या कॉलेजमध्ये कशाला लावलेत? तुम्हाला ह्याची गरज काय? आणि तुम्ही गृहराज्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, तुमच्या आईच्या नावाने आज तुमच्या आईच्या नावाला बट्टा लागला, तुम्हाला लाज वाटते ना? मग अशी कृत्य करता कशाला? त्यामुळे माझं मत असं आहे की मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यावा.